अवघ्या दहा मिनिटात झटपट तयार होणारा स्वादिष्ट आणि तितकाच पौष्टिक असा मस्त नाश्ता आज आपण इथे तयार केलेला आहे. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. एका बाउलमध्ये आपण एक वाटी कोबी बारीक लांब लांब असा चिरून घेतलेला आहे, अगदी बारीक चिरलेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बा उभा चिरून घेतलेला आहे, बारीक चिरायचे सर्व भाज्या. त्यानंतर एक सिमला मिरची उभी चिरून घेतलेली आहे बारीक बारीक. गाजर एक मध्यम आकाराचं किसून घेतलेला आहे. एक छोटासा बटाटा तो सुद्धा किसून घेतलेला आहे. पालकची पानं मी स्वच्छ धुवून हा पालक पण चिरून घेतलेला आहे. तर एक मोठी वाटी आपण पालक घेतलेला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे भरपूर अशी. त्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत मिरची. तर मी इथे पाच ते सहा मिरची घेतलेली आहेत. मिरची तुम्ही कमीसुद्धा करू शकता. पाच सात लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. दोन इंच आलं बारीक किसून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत मीठ. तर मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे, कारण भाज्या आपल्याला इथे जास्त दिसत आहेत, पण त्या मिठात मळल्यानंतर कमी होतात, त्यामुळे मीठ कमी घालायचं आहे. हे सर्व आपण एकत्र करून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये मी दोन अंडी घेतलेली आहेत, ती दोन अंडी आपण ह्याच्यामध्ये फोडून घालूया. अंडी घातल्यामुळे हा नाश्ता जो आहे तो अधिकच पौष्टिक होतो, कारण की भाज्यांमध्ये जीवनसत्व आहे, अंड्यांमध्ये प्रोटीन आहे. अगदी झटपट आणि दहा मिनिटात तयार होणारा हा नाश्ता आहे. सात ते आठ काळी मिरी मी ठेचून घातलेली आहेत आणि एक चमचा मी इथे काळे तीळ घेतलेले आहेत. काळे तीळ नसतील तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. एक कप इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यातलं थोडंसं पीठ मी शिल्लक ठेवलेलं आहे. यानंतर सर्व मिक्स करून घेतलं. त्यानंतर उरलेलं पीठ देखील आपण ह्यामध्ये घातलेलं आहे. आता चांगलं आपण ह्याला मळून घेऊया. मळल्यानंतर थोडंसं पाणी आपल्याला इथे लागणार आहे. तर हे जे पीठ आहे ते किंवा हे जे मिश्रण आहे ते आपल्याला जास्त सैल ठेवायचं नाही आहे, तर थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. तर इथे बघा या पद्धतीने मी हे पीठ तयार करून घेते आहे. आता हे घट्टसरच मी ठेवलेलं आहे भिजण्यापुरताच. आता ह्यावर आपण झाकण ठेवूया आणि दहा मिनिटं ह्याला विश्रांतीसाठी ठेवून देऊ. दहा मिनिटानंतर हे जे मिश्रण आहे ते घट्ट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर थोडंसं पाणी मी अजून ह्यामध्ये घालते आहे आणि ह्याला थोडंसं सैल करून घेते आहे. अगदी थोडंसं सैल करायचं आहे. या पद्धतीने हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. चला तर मग आता आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेला आहे कास्ट आयरनचा तवा, त्यावर थोडंसं तेल घातलेलं आहे एक चमचा. आणि आता हे जे मिश्रण आहे ते आपण ह्या तव्यावर ठेवून देऊया. दोन ते तीन चमचे आपण मिश्रण घेतलेलं आहे आणि आता ह्याला पसरवून घ्यायचं व्यवस्थित. चमच्याच्या साहाय्यानेच आपल्याला हे पसरवायचं आहे आणि चांगलं त्याला गोल करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता, हे मस्त असं पसरवून घ्यायचं. गॅसची आच जी आहे ती मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवरच आपल्याला हे मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. कडा ज्या आहेत त्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, असं हे पसरवून घ्यायचं आहे.
अगदी स्वादिष्ट असा हा नाश्ता तयार होतो, झटपट तयार होतो, शिवाय हेल्दी आहे. इनो, सोडा, दही काहीही आपण इथे वापरलेलं नाही आहे. वरून थोडेसे मी काळे तीळ घातलेले आहेत, हे फक्त सजावटीसाठी आहेत, नसेल तर नाही घातले तरीसुद्धा चालू शकतं. आणि थोडंसं तेल मी वरून घालते आहे. यावर झाकण ठेवून आपण ह्याला शिजवून घेऊया. अगदी मंद आचेवर आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटांनंतर आपण ह्याचं झाकण काढायचं आहे आणि ह्याला उलट करून घ्यायचं. दुसरी बाजू देखील चांगली शेकून घ्यायची आहे. बघा, दुसरी बाजू देखील आपल्याला व्यवस्थित अशी ह्याला शिजवून घ्यायचं आहे. चांगलं क्रिस्पी तयार करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने चांगलं तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि मस्त झटपट असा आपला नाश्ता आता तयार झालेला आहे. मुलंसुद्धा आवडीने खातील इतका मस्त हा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर नाश्ता तयार झाला आहे. तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता किंवा नुसता खाला तरीसुद्धा छान लागतो. याच पद्धतीने मी बाकीचा सर्व नाश्ता तयार करून घेते. रेसिपी आवडते लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.